आंबाडी येथे नरेंद्र ट्रॅक्टर कंपनीसमोर 2 मोटरसायकलींच्या झालेल्या अपघातात दोघांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील आंबाडी येथे नरेंद्र ट्रॅक्टर कंपनीसमोर दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान प्रशांत वामनराव नागदेवे वय 40 वर्षे राहणार खापा आणि दीपक डुंभरे वय 36 वर्षे राहणार गोलेवाडी हे स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AK 2646ने भंडाऱ्यावरून पवनीला जात असता सोबतच जाणारी मोटरसायकल MH 49 AV 8108ला त्यांनी धडक दिली. त्यात प्रशांत आणि दीपक यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. पोलीस स्टेशन कारधाचे पोलीस शिपाई अमोल वाघ यांनी अपघात झाल्याची माहिती कारधा पोलीस स्टेशन पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्यानंतर रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता हलविण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.